तिसरा प्रश्न त्यांनी सांगितला, आजपर्यंत आपल्या मतदारसंघाचं एक ख्याती आहे की थोडीफार टीका आपण इलेक्शन झाल्यावर करतो, वैयक्तिक टीका कधी करत नाही. पंधरा वर्षात मी सुद्धा केलेली नाही. परंतु माझ्यावर जर कोण वैयक्तिक टीका करत असेल तर त्याला उत्तर मात्र मी नक्की देत असतो, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. चिंचपूरच्या सभेमध्ये तानाजी सावंत यांनी सांगितलं की मी हत्ती एवढा मोठा आहे, म्हणजे स्वतःची तुलना कुणाशी केली तर हत्ती बरोबर केली, आणि मला छोटं दाखवण्यासाठी त्यांनी माझी तुलना उंदराबरोबर केली. तर असं आपल्या मतदारसंघामध्ये कर-, कधी होत नव्हतं. परंतु मला त्यांना सांगायचंय, कोणताही पक्षी हा चांगला किंवा वाईट नसतो. उंदीर म्हणा असलं तरी मला काही वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण उंदीर हे गणपतीचं वाहन आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे, बुद्धीचं प्रतीक आहे, आणि बुद्धी ही पैशापेक्षा श्रेष्ठ असते, हे आपण या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, हत्तीहून लाकडं फोडण्यापेक्षा मुंगीहून साखर काढलेलं चांगलं. उंदीर तर खूप मोठा झाला, मी तर म्हणतो मी मुंगीहून साखर खाणाऱ्यापैकी आहे, आणि मुंगी जर एखाद्या हत्तीच्या कानामध्ये घुसली तर त्या हत्तीचं काय होतं हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि हत्तीच्या विष-, विषय आपल्या इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत. एखादा माजलेला हत्ती किंवा पिसाळलेला हत्ती हा पुढच्या सैन्याचं नुकसान करत नसतो, स्वतःच्या सैनिकाला तुडून स्वतःचंच नुकसान करत असतो, असं आपल्या इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत. आणि तशाच पद्धतीनं एकनिष्ठ असणारे सेनेचे लोक हे सेनेपासून दूर करून घेण्यासाठी हा हत्ती आता कारणीभूत ठरणार आहे. बोलण्यासारखं मला टीका करण्याचं कधी गरज पडली नाही.